जे महाराष्ट्रात त्यात जे 2,14,000 मध्ये टॉप 10 महानगर आहेत, तालुके की जिथे सगळ्यात जास्त, त्यात मालेगाव आहे 4000 अर्ज, सिल्लोड 4800 अर्ज, अकोला, अमरावती आणि त्या टॉप 10 मध्ये एक भोकरदन आहे. भोकरदनमध्ये 2594 अर्ज आले. यातना 12 सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. याची चौकशी झाली पाहिजे, फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे. इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड, बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला. आज इथं मीटिंगमध्ये हे समोर आलं, कोणताही पुरावा नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत. त्या सगळ्यांचं आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशींना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे.
हा साधारण कालावधी किती वर्षाचा होता, म्हणजे कुठल्या वर्षापासून कुठल्या वर्षापर्यंत होता?
वास्तविकरित्या आपल्याकडे 2023 पर्यंत इन्क्लुडिंग 2023 उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे 60 वर्ष, 80 वर्ष, 50 वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला तर त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टातून द्यायचं. 2024 पासून हे अधिकार आता बहुतेकांनी 50 वर्षात घेतले तर हा अधिकार तहसीलदारला दिला. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक मोठं षडयंत्र, जुलै ते डिसेंबर या महिन्यात 2 लाख अर्ज आले. डिसेंबरमध्ये हे माझ्या लक्षात आलं. निवडणुकीच्या काळात मी जे वोट जिहाद घोटाळा जो खुलासा केला होता, मुख्यमंत्री झाल्याबरोबर देवेंद्रजींनी मला सांगितलं की त्यात तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली. जालना जिल्ह्यात 11,491 आहे. त्या जिल्ह्यात आता जालना तालुका 2179, बदनापूर 613, भोकरदन 2594, जाफराबाद 1010, अंबड 1853,
दंड घनसावंगी
घनसावंगी 1353, परतूर 948 आणि मंठा 941.
मंठा 941.
ही वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत, हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे. काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं असेल कसं कळेल? एक पुरावा नाही आहे, एक 1% करेक्ट नाही आहे, कारण की 99% ऍप्लिकंट मुस्लिम बांगलादेशी नावातले, कारण की इथे राहणाऱ्या मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी 50 वर्षात काढलाय सर्टिफिकेट, दाखला घेतलेला आहे, हे बाहेरून आलेले आहेत.